नमस्कार. संविधानिक हितकारिणी महासंघ सिंधुदुर्गच्या वतीनं शनिवार दिनांक 26 जुलै 2025 रोजी दुपारी 2 ते 6 या वेळेत जिल्हा नियोजन समिती सभागृह सिंधुदुर्ग नगरी ओरस येथे या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार नितेशजी राणे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली समाज समस्या आणि तक्रार निवारण मेळावा अनुसूचित जातीतील लोकांसाठी खास आयोजित केलेला आहे. आणि या मेळाव्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व अनुसूचित जातीच्या लोकांनी सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन मी आज या निमित्ताने करत आहे. कारण असा मेळावा, तक्रार निवारण मेळावा महाराष्ट्रामध्ये अजूनपर्यंत तरी आठवण नाही की एका समाजासाठी कुठे झाले नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रथमच आणि महाराष्ट्रात सुद्धा प्रथमच म्हटलं तर वावगं नाही, कारण एका समाजासाठी राज्याचे मंत्री महोदय आणि आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांनी खास वेळ आमच्यासाठी दिलेला आहे. म्हणून मी साहेबांचं माझ्या सर्व महासंघाच्या वतीनं आणि जिल्ह्यातील सर्व अनुसूचित जाती बांधवांच्या वतीनं त्यांच्या व्यक्तिशः त्यांच्या वतीनं मी आभार मानतो. या तक्रार निवारण मेळाव्यामध्ये उद्या समाजातील जे प्रलंबित प्रश्न आहेत त्यांची लेखी निवेदनं स्वीकारली जाणार आहेत. तशा प्रकारचं नियोजन प्रशासन तिथे करते, कारण साहेबांनी सर्व प्रशासनात तशा प्रकारचे निर्देश आणि आदेश दिलेले आहे की सर्व तिथं अधिकारी असतील आणि त्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जे जे काही प्रश्न म्हणून उपस्थित होतील आमच्या समाजातील त्या प्रश्नांचं तिथं निराकरण होईल, निवारण होईल आणि जे प्रश्न सुटणे असतील ते तात्काळ तिथं निर्णय होईल. प्रामुख्याने भेडसावणारे प्रश्न म्हणजे आहेत प्रश्न विकासाच्या प्रक्रियेमध्ये हा आमचा समाज येतोय, पण ज्या गतीने प्रश्न सुटायला पाहिजे होते ते प्रशासनाकडून सुटत नाही. त्याच्यामुळे उद्याच्या मेळाव्यामध्ये आम्हाला त्याचा फार मोठा फायदा होणार आहे. कारण हा म्हणजे अशी म्हणजे एक म्हणजे शब्दात व्यक्त करू की कशा प्रकारे ऋण प्रशासन आणि साहेबांचे व्यक्त करावे. या मेळाव्यामध्ये प्रामुख्याने जाणवणारे आमचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये स्मशानभूमीचा विषय आहे, स्मशानभूमी जाणारा रस्ता, स्मशानभूमी काही जे आमच्या बौद्ध वस्त्या आहेत, हरिजन वस्त्या आहेत, चर्मकार वस्ती असतील त्यांच्या नावे आज ती स्मशानभूमी नसतात. काही लोकांच्या समाजाची असतात परंतु आपल्या समाजाची नसतात. मग त्याच्यामुळे आमच्या लोकांना अनेक वेळा संघर्ष करावा लागतो, दप्तरी आमचे प्रस्ताव तसेच पडून राहतात. परंतु उद्या यावर निश्चितपणे तोडगा काढला जाणार आहे. जे प्रश्न सुटतील त्यावर साहेब निश्चित त्याच्यावर निर्णय घेईल. दुसरा प्रश्न येतो तो आम्हाला जात पडताळणी जातीच्या दाखल्यासंदर्भात 1950 पूर्वीची जी अट आहे ती अट ती परिपूर्तता करताना अगदी दमछाक होते आणि अनेक लोक त्याच्या प्रकारे त्याच्यापासून वंचित राहतात आणि अन्याय होतो. हाही मुद्दा आम्ही तिथं प्रकर्षाने साहेबांच्या निदर्शनास आणू. आणि सगळ्यात महत्वाचा म्हणून आज <clears throat> देश महासत्तेकडे जातोय. शासनाने GR काढलाय की ज्या रस्त्यांची नावं असतील, शाळेंची नावं असतील, आमच्या बौद्ध वस्त्यांची नावं असतील, चर्मकार वस्त्यांची नावं असतील, जी जातीवाचक उल्लेख नाव आहे, जातीवाचक उल्लेख केले, तर ते सुद्धा बदल करण्याचा ग्रामपंचायतीकडून आमच्या लोकांनी पाठपुरावा करून प्रस्ताव तसे जिल्हा परिषदेकडे आले, जिल्हा परिषदेने आयुक्तांकडे पाठवले, पण तिथून पुढे काही अंमलबजावणी झाल्याचे पाहावंच मिळाले. हाही मुद्दा साहेबांच्या निदर्शनावर, याच्यावर सुद्धा साहेब नक्की आम्हाला न्याय देतील अशी आम्हाला आशा वाटते. त्याच्यानंतर आम्हाला भेडसावणारे बाकी विषय ते शाळांचे वगैरे नाव आहेत ती सुद्धा काही जाती त्या तो सुद्धा आम्ही बदल करण्यासंदर्भात तिथं लेखी निवेदन देणार. सांगण्याचा उद्देश हा एकच आहे की हा जो विचार मंच आहे या विचार मंचावर साहेबांच्या उपस्थितीत सर्व प्रश्न ते समजून घेतले जातील. 8ही तालुक्यांचं नियोजन केलेलं आहे, तिथं निवेदन घेतलं, आमच्या महासंघाकडे निवेदन येईल, प्रशासनाकडे आणि आदरणीय पालकमंत्री महोदय साहेबांकडे सुद्धा ते निवेदन दिले जाणार आहे. कारण आमच्यासाठी उद्याचं म्हणजे सुवर्ण योग आहे, मी तुम्हाला सांगतो या मीडियाच्या माध्यमातून सुवर्ण योग आहे. असा योगायोग कधी येत नाही. सर्वांसाठी जनरल एक दरबार भरवला जातो, जनता दरबार, परंतु उद्या आमच्यासाठी खास बौद्धांसाठी हा जनता दरबार होत आहे, याचं आम्ही सगळ्या सर्व स्तरातून स्वागत करतो. मुळात आमचा संघर्ष करण्यातच वेळ वाया गेलेला आमच्या लोकांचा बऱ्याच वेळा, आणि सगळेच आमची बुद्धिजीव, आमचा समाज हा बुद्धिजीव म्हणून ओळखला जातो, पण आम्ही आमच्या एका न्याय हक्कासाठी बऱ्याच वेळा संघर्ष करतो. परंतु आता संघर्ष न करता जिथं आवश्यक असेल, गरज असेल तिथं आम्ही सर्वजण मिळून संघर्ष निश्चितच करू, कारण संघर्ष आमच्या पाचवीचाच पुजवा आहे अशा प्रकारे आम्ही नेहमी बोलतो. परंतु आता पालकमंत्री साहेब असल्या कारणानं आमच्या समाजामध्ये एक आशा निर्माण झाली की साहेबांच्या जर आम्ही दरबारात हे प्रश्न घेऊन गेलो आणि त्याच्यावर संवाद साधला, नुसता संवादच नाही तर सुसंवाद आम्ही महासंघाच्या वतीने जर साहेबांशी केला तर निश्चितपणे आमचे प्रश्न सुटतील अशा प्रकारच्या आमच्या सगळ्यांच्या जिल्हावासियांच्या मनामध्ये आशा निर्माण झाली. आणि मला अगदी खात्री आहे की आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब हे प्रश्न आमचे समजून घेतील आणि जे प्रश्न सुटतील ते तात्काळ सोडवतील आणि इतर प्रश्नांचं आम्ही प्रशासन साहेबांच्या माध्यमातून सरकारकडे पाठपुरावा करू आणि जिल्हावासियांचे जे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवण्यासाठी साहेबांच्या माध्यमातून आणि आमच्या महासंघाच्या माध्यमातून सोडवण्यासाठी आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करणार आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.